नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. विषय: सहयोगी प्राध्यापक, रोगप्रतिबंधक व सामाजिक औषध वैद्यशास्त्र, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा, गट अ व इतर तीन पदांच्या मुलाखतीबाबत. संदर्भ जाहिरात क्रमांक मित्रांनो 271 2023, 139 2023. खालील नमूद संवर्गाच्या पदभरतीकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून करण्यात आलेल्या छाननीअंती मुलाखतीकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या मुलाखती दिनांक 14 जानेवारी, 15 जानेवारी, 17 जानेवारी, 21 जानेवारी, 30 जानेवारी व 31 जानेवारी 2025 तसेच 4 फेब्रुवारी व 5 फेब्रुवारी 2025 रोजी आयोगाच्या CBD Belapur, Navi Mumbai येथील कार्यालयात आयोजित करण्यात आले आहेत. पदाचे नाव दिले आहे मित्रांनो, जाहिरात क्रमांक दिली आणि दिनांक दिलेला आहे. आपण पद बघूया. एक नंबरचे जे पद आहे मित्रांनो, सहयोगी प्राध्यापक, रोगप्रतिबंधक व सामाजिक औषध वैद्यकशास्त्र, प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा, गट अ. जाहिरात क्रमांक मित्रांनो 271 2023. दिनांक मित्रांनो 14, 15 जानेवारी 2025 व 4 आणि 5 फेब्रुवारी 2025. 2 नंबर बघा मित्रांनो, सहाय्यक प्राध्यापक, विकृतीशास्त्र, पॅथॉलॉजी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा, गट ब. जाहिरात क्रमांक मित्रांनो 139/2023. दिनांक मित्रांनो 14 जानेवारी, 17 जानेवारी व 21 जानेवारी 2025. मित्रांनो, 3 नंबर दिलेला आहे, प्राध्यापक विकृतीशास्त्र, पॅथॉलॉजी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा, गट धाराशिव. जाहिरात क्रमांक 383/2023. दिनांक दिले मित्रांनो 30 जानेवारी 2025. 4 नंबर बघा मित्रांनो, सहयोगी प्राध्यापक जीवरसायनशास्त्र, बायोकेमिस्ट्री, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा, गट धाराशिव. जाहिरात क्रमांक दिले मित्रांनो 316/2023. एक दिनांक दिला मित्रांनो 31 जानेवारी 2025. मुलाखतीचा उमेदवारनिहाय कार्यक्रम स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. मित्रांनो, ज्यांची निवड झालेली आहे मुलाखतीकरता, त्या मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या अनुषंगाने आपण मुलाखतीची तयारी करा आणि आपण आपल्या मुलाखतीसाठी पात्र ठरलात त्याबद्दल तुमचे अभिनंदन आणि तुम्हाला पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा. मित्रांनो, बाकीच्यांनी ज्यांचा पेपर नाही निघाला आहे त्यांनी नव्याने अभ्यास करा, नव्याने पेपर द्या, तुमचंही काम होईल. चला तर मित्रांनो, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.